नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळेजण? मजेत ना? चला, आज मी तुमच्यासाठी एक vadhu चा biodata घेऊन आलेलो आहे. चला मग आपण बायोडाटाला सुरुवात करूया. vadhu चे नाव रुपाली सुनील सदगीर, जन्मतारीख 9/8/2003, वार रविवार. vadhu चं वय हे 21 वर्ष आहे. 21 वर्षाची वधू. vadhu चे जन्मगाव. vadhu चे जन्मगाव हे पुनगाव हे, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे. ठाणे जिल्ह्याची वधू आहे मित्रांनो, महाराष्ट्रातली. vadhu चा रक्तगट. vadhu चा रक्तगट हा ओ पॉझिटिव्ह आहे. vadhu ची जन्मवेळ ही 7 वाजता सायंकाळी vadhu चा जन्म झालेला आहे, संध्याकाळी 7 वाजता. vadhu ची रास ही मीन आहे व vadhu ची उंची ही 5 फूट 6 इंच आहे. vadhu चा रंग गोरा आहे मित्रांनो. vadhu ने शेतकी डिप्लोमा केलेला आहे. 12वी सायन्स केल्यानंतर शेतकी डिप्लोमा केलेला आहे. vadhu चे देवक पानकणीस व vadhu चे कूळ हे सदगिरे. vadhu चं कूळ हे सदगिरे मित्रांनो. vadhu च्या वडिलांचा व्यवसाय. vadhu च्या वडिलांचा व्यवसाय असा आहे, त्यांचं स्वतःचं कपड्याचं दुकान आहे. vadhu ला भाऊ नाही आहे मित्रांनो. बहीण, एक बहीण आहे, तिचं लग्न झालेलं आहे. एक बहिणीचं लग्न झालेलं. आता अपेक्षा आहेत मित्रांनो त्या vadhu च्या खालीलप्रमाणे. वधू असं म्हणते की त्यांना शेतकरी वर चालेल, पण तो निर्व्यसनी असावा. त्यांचा स्वतःचा जर व्यवसाय असल्यास तर त्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. म्हणजे vadhu ला असं वाटतं की मुलाचा जर स्वतःचा व्यवसाय राहिला तर बरं राहील बुवा, असं चांगलं राहील असं. संपर्क नंबर आहे मित्रांनो 9920995458 हा व्हॉट्सॲप नंबर आहे. जर तुम्हाला vadhu चा biodata पसंत पडला असेल तर तुम्ही या व्हॉट्सॲप नंबरवर संपर्क करू शकतात. तसेच मित्रांनो, तुम्ही तुमचा biodata आपल्या या व्हॉट्सॲप नंबरवर पाठवू शकतात. तुम्हाला व्हिडिओ कसा लागला, आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.